तर नमस्कार लाडक्या बहिणींनो, लाडक्या बहिणींसाठी मुख्यमंत्र्यांनी घेतलेले तीन मोठे निर्णय संपूर्ण राज्यातील लाडक्या बहिणींना आनंदाने नाचू लागले आहेत. कारण आता सर्व बहिणींना पात्र होणार आहे. ज्या बहिणींचे पैसे बंद झाले होते ते पैसे आता चालू होणार आहेत. कारण लाडक्या बहिणीला आता पुन्हा संधी मिळणार आहे. कारण पाच मिनिटांपूर्वीच मुख्यमंत्र्यांनी लाडक्या बहिणींसाठी तीन मोठे निर्णय घेतले आहेत. यापैकी पहिला निर्णय अशा बहिणींसाठी आहे की ज्यांना अजूनही नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही. मुख्यमंत्री म्हणाले होते की पहिले निर्णय अंतर्गत आता ज्या लाडक्या बहिणींना नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता मिळाला नाही त्यांना आता हप्ता मिळणार. दुसरा निर्णय अशा बहिणींसाठी आहे की त्यांनी के वाय सी राहिलेली आहे किंवा के वाय सी करताना चुका झालेली आहेत किंवा के वाय सी अपूर्ण राहिलेली आहे, अशा महिलांना आता पुन्हा संधी मिळणार. तर तिसरा निर्णय साऱ्या सगळ्यात जास्त आनंदाचा निर्णय आहे, तो म्हणजे जानेवारीचा हप्त्याच्या संदर्भातील. कारण की आता नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्त्यासोबत जानेवारीचा हप्ता वितरण देखील होणार आहे. मुख्यमंत्र्यांनी काल रात्री पार पडलेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीमध्ये लाडक्या बहिणींना पुन्हा एकदा संधी देण्याचा निर्णय घेतला आहे. आता ज्यामुळे ज्या बहिणी अपात्र झाल्या होत्या, ज्या बहिणी अटीमुळे बाहेर गेल्या होत्या, ज्या बहिणी के वाय सीमुळे योजनेतून बाहेर जाणार होत्या, त्यांचे हप्ते बंद झालेले होते, अशा सर्व बहिणींच्या हातात आता सुरू होणार आहे. कारण त्यामुळे लाडक्या बहिणींच्या आनंदात आता मोठा वाढ होणार आहे. तीन असे निर्णय जे लाडकी बहीण योजनेसाठी अतिशय क्रांतिकारक ठरणार आहे, ज्यामुळे आता रखडलेले हप्ते लाडक्या बहिणींना मिळणार आहेत. बहिणींचे पाठीमागचे पैसे राहिले होते ते आता जमा होतील. फक्त त्यांनी एक काम करायचं आहे की लाडक्या बहिणींना मुख्यमंत्र्यांनी सांगितले की त्यामुळे आता सर्व लाडक्या बहिणींची नाराजी दूर होणार. कारण की काही दिवसांमध्ये डिसेंबरच्या हप्त्यांचे वितरण सुरू झालं होतं, जे संपलं, पण बऱ्याचशी बहिणींना डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता. संक्रांतीनिमित्त पैसे मिळाले नव्हते. तर काही बहिणींना नोव्हेंबरचा हप्ता डिसेंबरचा हप्ता मध्ये वितरण झाली होती, तोही मिळणार नव्हता. त्यामुळे बहिणीने संतप्त झाले होते. काही ठिकाणी बहिणींना मोर्चे काढावे लागले होते, राग व्यक्त केला होता. आम्हाला डिसेंबरचा नोव्हेंबरचा आणि हप्ता द्या अशी मागणी होती आणि त्याच मागणीला अनुसरून सरकारने हा पहिला निर्णय घेतला आहे, ज्याच्या अंतर्गत नोव्हेंबर आणि डिसेंबरचे पैसे वितरण होणार आहे. त्याचसोबत दुसरा महत्त्वाचा निर्णय असा आहे की के वाय सी केली पाहिजे संदर्भात आहे.
आता प्रचंड अडचणी आल्या होत्या. काही महिलांनी चुकून दुसरीकडे क्लिक केले होते, तर काही बहिणींनी तारीख निघून गेली तरी के वाय सी झाली नव्हती. तर पन्नास टक्के बहिणींच्या के वाय सी प्रॉब्लेम झाला होता आणि त्यामुळे बहिणींच्या हप्ते बंद होणार होते आणि त्यामुळे दुसऱ्या निर्णयाअंतर्गत पुन्हा एकदा के वाय सी मिळणार आहे. सरकारने एक नव्हे, दोन नव्हे तर तीन मोठे निर्णय घेतले जे सांगत असतात. मुख्यमंत्री स्वतः म्हणाले, जर तुम्हाला इथून पुढे पैसे नियमित हवे असतील तर पाठीमागचे पैसे मिळवायचे असतील, के वाय सीला संधी पाहिजे असेल तर दोन कामे तुम्ही लवकरात लवकर करायचे आहेत. खरं तर बहिणींसाठी ही महत्त्वाची संधी आहे किंवा सुवर्ण संधी आहे असं म्हणू शकतो. कालपर्यंत असं वाटत होतं की लाडक्या बहिणींना प्रचंड अपात्र होते, मोजकेच बहिणींना पैसे मिळत आहेत, बऱ्याचशा बहिणींना मेसेज येत नाही. पण आता सरकारने पैसे मिळण्यासाठी पुन्हा एकदा संधी दिली आहे. हा लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आहे. मग काय ते ते तीन मोठे निर्णय आहेत. मागचे पैसे मिळवण्यासाठी कोणते दोन काम तुम्हाला करायला सांगितलेले आहेत, सगळ्यात सविस्तर माहिती आपण व्हिडिओ माध्यमातून घेणार आहोत. पहा हा व्हिडिओ, याच्या एकही क्षण तुम्ही स्किप करू नका, कारण की लाडकी बहीण योजनेचे मागचे पैसे आणि पुढचे पैसे सगळे भवितव्य या व्हिडिओच्या माध्यमातून अवलंबून आहे. व्हिडिओमधला एक ना एक शब्द तुम्ही लक्षपूर्वक ऐका, कारण की प्रत्येक निर्णय मागची काय काय कामे आहेत अशी डिटेल माहिती तुम्हाला देणार आहेत. आधी आपण पाहतोय की नोव्हेंबरचा आणि डिसेंबरचा हप्त्यास मिळण्यासाठी तुम्हाला काय करायचं आहे. दुसरी गोष्ट, तुमची के वाय सी जर अपूर्ण राहिलेली असेल किंवा तुम्ही के वाय सी झाली नसेल किंवा के वाय सीमध्ये काही चुका झाल्या असतील तर ते काय करायला लागेल हे मी तुम्हाला सविस्तर सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा व्हिडिओच्या शेवटी आहे, तो म्हणजे जानेवारीपासून तुम्ही जर तुमच्या पंधराशे रुपयांची वाट पाहत असाल, तुमचे संक्रांती जर बिना हप्त्यांवरील गेली असेल किंवा तुम्हाला हप्ता जरी मिळाला असेल तर पुढच्या हप्ते मिळतील की नाही असा प्रश्न तुम्हाला निर्माण झाला असेल तर तुमचे सगळे प्रश्न सुटणार आहे. कारण की खुद्द राज्याचे मुख्यमंत्री आणि राज्याच्या महिला बालविकास मंत्री यांनी अतिशय ऐतिहासिक आणि क्रांतिकारक निर्णय घेतला आहे. नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता का आला नाही, तुमची के वाय सी चुकली असेल तर काय करायचं असेल ते सांगणार आहे. जानेवारी दोन हजार सव्वीसचा हप्ता कशा पद्धतीने मिळतोय सगळ्यांना प्रश्नाची उत्तरं तुम्हाला आजच्या ह्या व्हिडिओ माध्यमातून देणार आहे. पहा, संक्रांतीच्या निमित्ताने सरकारने डिसेंबरचा हप्त्याचं वितरण सुरू केलं होतं. तसेच ते डिसेंबरमध्ये नोव्हेंबरच्या हप्त्यासोबत वितरण झालं होतं. पण अशा लाखो महिला आहेत की ज्यांना एकही रुपयांची पैशाची मदत मिळाली नाही. यामुळेच महिलांनी नाराजी व्यक्त करत मोर्चे काढले होते आणि याला तोड फोडण्यासाठी संगमनेरचा आमदार त्यासाठी काय करायचं सगळं सविस्तर सांगणार आहे.
पहा, गेल्या काही दिवसात आपण पाहिलं की राज्यातील कानाकोपऱ्यातील महिलांना आपल्या हक्कांसाठी मोठा उठाव केला होता. अनेक ठिकाणी मोठमोठे आंदोलन झाले होते. संक्रांतीच्या गोड सणापूर्वी अगदी थोड्याच महिलांना हप्ता मिळाला, पण बऱ्याचशा महिलांना नोव्हेंबर व डिसेंबरचा हप्ता मिळाला नव्हता आणि त्यामुळे महिलांमध्ये संभ्रम निर्माण झालं होतं. भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यातील महिलांना लाभार्थी रस्ता रोक रोको केला होता. निवडणुकी संपतोय म्हणून योजना बंद झाली का काय असा प्रश्न महिलांना पडला होता. पण वास्तव तसं नव्हतं. खरं तर तांत्रिक अडचणीमुळे काही महिलांचे हप्ते थांबले होते. विशेषतः ही केवायसी प्रक्रिया करताना ज्या अडचणी आल्या त्यामुळे लाखो महिला या लाभापासून वंचित राहिल्या आहेत. आणि यामुळेच आता सरकारने निर्णय घेतला आहे की मुख्यमंत्र्यांनी नोव्हेंबर आणि डिसेंबरचा हप्ता न येण्याच्या पाच प्रमुख कारण सांगितले होते. ही पाच कारण तुम्ही लक्षपूर्वक यातील तर कोणतंही तुमचं कारण असू शकेल, तुम्हाला त्यानुसार काम करून घ्यायचं पाहिजे. कारण केवायसी स्वीकारताना झालेली चूक. केवायसी प्रश्न विचारला होता की तुमच्या कुटुंबात कोणी शासकीय कर्मचारी आहे का, आणि पहिली आणि महत्त्व नसल्यामुळे तिथे हो असं उत्तर दिलं आणि त्यामुळे त्या महिला डायरेक्ट अपात्र ठरल्या. वास्तविक त्या महिलांच्या घरात कोणी सरकारी नोकरी जात नव्हती, पण महिलांनी चुकून तिथे उत्तर दिल्यामुळे त्या महिला पात्र झाल्या. आता यावर पर्याय काय दिला ते पुढे सांगतो. दुसरं कारण होतं की आधार कार्ड चुकीचं वापर वापरला होतं. एकाच कुटुंबातल्या दोन महिलांनी एक पतीचं किंवा वडिलांचा आधार कार्ड महिला असतील किंवा इतर अविवाहित आहे, जर केवायसी करताना दिला असेल तर ते सिस्टीम डुप्लिकेट आहे म्हणून धरलं जातं. एक घरातील जास्तीत जास्त लाभार्थी म्हणून पकडले जाते आणि त्यामुळे त्या महिलांना पात्र झाल्यास आता हे दुसरी दुसरं कारण होतं. तिसरं कारण असं होतं की आधार कार्ड आणि बँक खात्याची लिंकिंग नसताना, कारण ते पोर्टलवर ओ ओ टी पी झाल्यासाठी आलेले जो क्लिप होती त्यामुळेच. आणि पाचवं कारण मोबाईल नंबर आणि एकाच मोबाईल नंबरवरून भरलेले अर्ज. तर याच पाच चुका चुकामुळे नोव्हेंबर आणि डिसेंबरचे हप्ते जो आहे तो विलंबित झाला होता. आता याच्याविषयी काय करायचं ते तुम्हाला पुढे सांगणार आहे. आता दुसरा निर्णय सरकारने काय घेतला की केवायसी दुसरी दुरुस्ती संधी दिली जाणार. पहा, वेगवेगळ्या ठिकाणचे आमदार खासदार असतील, विविध पॉलिटिकल नेते असतील, तर ते यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली आहे की ज्या ज्या महिलांचे केवायसी चुकली आहे त्या चुकून आपण झाली होती ते आपण नीट करणार आहोत ते सांगितलं होतं. दुरुस्त करायचं संधी द्या म्हणून अशी मागणी केली होती.
नक्कीच येणाऱ्या काळामध्ये लाडक्या बहिणींना त्यांचे के वाय सी अशी दुरुस्ती करण्यासाठी तसेच जी डेडलाईन के वाय सी देखील वाढवून देण्याविषयी नक्कीच यावर निर्णय होऊ शकतो. आणि तिसरा मोठा निर्णय हा जानेवारीच्या हप्त्याचा संदर्भात आहे. आता सगळ्यांना निवडणुका संपल्या, पण जिल्हा परिषद आणि जे आहे ते महानगरपालिका निवडणुकी झाल्याबद्दल, पण आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीच्या निवडणुका फेब्रुवारीमध्ये होत्या आहेत आणि मग याचा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर त्यांना महिलांना खुश करण्यासाठी सरकार नक्कीच जानेवारी सांगत येणारे आहे की चार पाच दिवसांमध्ये किंवा आठ दिवसांमध्ये टाकण्याची शक्यता देखील यामध्ये वर्तवण्यात आलेली आहे. आता तुमच्या के वाय सीबाबत काय चूक झाली आहे हे नक्की कमेंट कळवा. वर सांगितलेल्या पाच चुका ज्या आहेत त्या तुम्ही चुका दुरुस्त करून घ्या. त्यामुळे तुम्हाला उत्तर देण्याचा प्रयत्न करून तुम्ही कोणत्याही जिल्ह्यामधून व्हिडिओ पाहत पाहता तुम्हाला आतापर्यंतचे किती हप्ते झाले आहे जमा ते नक्की सांगा. व्हिडिओच्या कमेंटमध्ये तुम्ही मॅसेज कळवा. चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.